बंगालच्या उपसागरातील ‘मोंथा’ तीव्र चक्रीवादळ अरबी समुद्रातील कमी दाब प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान होत आहे. आज 29 ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट आहे. तर उर्वरित राज्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. कोकण, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचा तडाखा कायम होता. मराठवाडा आणि विदर्भातही हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावली आहे. मंगळवारी म्हणजेच काल 28 ऑक्टोबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राज्यातील सर्वाधिक 80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर पुण्यातील इंदापूर आणि सिंधुदुर्गमधील देवगड येथे प्रत्येकी 50 मिमी पावसाची नोंद झाली. तर चंद्रपूर येथे राज्यातील सर्वाधिक 33.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात कमाल तापमानात चढउतार होत आहेत. आज 29 ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे घाटमाथा, मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता तसंच उर्वरित राज्यात विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय.